महाडमध्ये फेब्रुवारी महिन्यात 40 लाखाहून अधिकचा ऐवज लंपास केल्याची घरफोडीची घटना ताजी असतानाच त्याला महिना देखील पूर्ण होत नाही तोच पुन्हा नव्याने शनिवारी 24 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास शहरात घरफोडी झाल्याचं निदर्शनास आलंय. आता मात्र या घरफोडीच्या सत्रानं महाडकर नागरिक पुरते धास्तावून गेलेत. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार महाड शहरातील प्रभात कॉलनी भागातील स्मशानभूमीजवळील धारिया कॉर्नरमधील मातोश्री अपार्टमेंट या इमारतीमधील एक बंद फ्लॅट फोडून चोरट्यांनी 5,42,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. याबाबत फ्लॅटमध्ये राहणारे भाडेकरू मोहित खांडेकर यांनी महाड शहर पोलीस ठाण्यामध्ये रितसर तक्रार दाखल केली. खांडेकर या इमारतीतील तिसऱ्या मजल्यावरील 302 क्रमांकाच्या फ्लॅटमध्ये राहतात. ते 23 फेब्रुवारीच्या रात्री कुटुंबासह बाहेरगावी मुक्कामी गेले होते. 24 फेब्रुवारीला घरी परतले असता त्यांच्या फ्लॅटचा दरवाजा तोडण्यात आल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. दरवाजा तोडून घरातील बंद कपाट देखील फोडलं होतं. या घटनेमध्ये कपाटामधील लहान मुलांच्या गल्ल्यातील 9,000 रुपयांची रोख रक्कम व सोना चांदीचे दागिने असा सुमारे 5,42,500 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. या प्रकरणी महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आहे. अधिक तपास सुरू आहे. मागील घरफोडीच्या तपासाचा कोणताही छडा अजून न लागल्यानं आणि एकाच महिन्यात झालेल्या या दुसऱ्या घरफोडीनं पोलिसांपुढे मात्र तपासाचं आता एक नवं आव्हान उभं ठाकलंय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.